दोडामार्ग तालुक्यात रविवारी जोरदार वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे घोटगे, परमे, वायंगणतड आदी भागात केळी बागायतदारांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. जीवाचे रान करून उभ्या केलेल्या केळी बागायती जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. या घटनेमुळे केळी बागायतीवर आपला उदरनिर्वाह करणाऱ्या घोटगे गावावर मोठे संकट कोसळले आहे. तिलारी परिसर व घोटगे, परमे आदी गावामध्ये रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस कोसळला. या वादळी पावसाने गावातील सर्व शेतकऱ्यांच्या 45,000हून अधिक केळी जमीनदोस्त झाल्या. घोटगे गावातील शेतकऱ्यांनी अहोरात्र मेहनत करून उभ्या केलेल्या केळी बागायती भुईसपाट झाल्याने भरत दळवी, संदीप दळवी, विनय दळवी, महेश नरेश काळबेकर, महेश दळवी, बाबा दळवी आदी शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. रविवारी झालेल्या वादळी पावसात घोटगे गावातील सर्व शेतकऱ्यांच्या 45,000हून अधिक केळी जमीनदोस्त झाले आहेत. त्यामुळे 70 लाखाहून अधिक नुकसान झाले आहे. त्यामुळे पालकमंत्री niteshrane यांनी लक्ष घालून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी घोटगे सरपंच सौ भक्ती दळवी यांनी केली आहे. येथील शेतकरी दुसऱ्याकडील जमिनी भाडेतत्वावर घेऊन शेती करतात. शेतकऱ्यांनी करारावर जमिनी घेऊन केळी बागायती उभ्या केल्या होत्या. वादळी पावसामुळे संपूर्ण उद्ध्वस्त झालेले केळीची नुकसानी पाहून महसूल विभागाने शेतकरी आपली नुकसानी दाखवेल त्या हिशोबाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. सातबाराप्रमाणे पंचनामे केले तर करारावर जमिनी घेऊन केळी बागायती केलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाहीये. दोडामार्ग तालुक्यात अचानक दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. रणरणत्या उन्हात अचानक पाऊस आल्याने अनेकांना गारवा मिळाला. मात्र तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे यात नुकसान झाले. तालुक्यात रविवारी कोसळलेल्या पावसामुळे अनेकांची धावपळ उडाली. सध्या बांधकामाची कामे सुरू असल्याने त्यात अनेकांचे सिमेंट आदी साहित्य भिजले. तर केर गावात गारा सदृश पाऊस पडला. पावसासोबत सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
हाडे जाय बर्फ कसे मस्त. नाही जाऊचं हाडा.